बाळांनो, मी आहे ना आज बाळातीन बाईसाठी पेज बनवून दाखवणार आहे. मला आहे ना खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या. इथं आहे ना मी 2 चमचे बाजरीचं पीठ घेतलंय आणि पीठ भाजताना ना ओवा, जिरे, बडीशेप पण घातलेली. 2 चमचे गूळ, थोडंसं पाणी. गूळ आहे ना इरगारून घेतलाय, याच्यात बाजरीचं पीठ घालू. याला आहे ना हलवून घेऊ. असं हलवून घेतलं ना मग याच्या गिटोळ्या होत नाही. कढईत थोडं पाणी घालू, बाजरीचं पीठ ओतू, याला हलवून घेऊ. 1 चमचाभर तूप घालू, 1 वाटी दूध, पीठ. याला चांगलं असं गदा गदा शिजून घ्यायचं. बाळातीन बाईला आहे ना आमुष्या पोटी ही पेज प्यायला द्यायची. याने ना शरीराची झीज आहे ना भरून निघती आणि आईला दूध पण भरपूर येतं. मग बाळांनो, पुढचा कोणता व्हिडिओ तुम्हाला हवा आहे मला आहे ना कमेंट करून सांगा.